नमस्ते, आज आपण पाहतोय मिक्स पिठांचं थालीपीठ. तर एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं, नंतर पाऊण वाटी बेसन पीठ घालायचं. हे सगळं मिश्रण घेतल्यानंतर छानपैकी चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 2 कांदे बारीक कट करून घालायचे. छानपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर देखील घालायची. नंतर लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट देखील घालायची आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून छानपैकी पिठाचा गोळा तयार करायचा. 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचा. त्याच्यामध्ये तीळ आवर्जून घाला, मी घालायचे विसरले. तर मग त्याचा गोळा हे बनल्यानंतर छानपैकी आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. नंतर तव्यावर टाकायचं, दोन्ही बाजूने खरपूस तुपात भाजून घ्यायचं. तर गरमागरम थालीपीठ रेडी आहे. दह्यासोबत यम्मी लागतात, नक्की ट्राय करा.